आज शहरातून रॅली निघाली आहे वैभव भाऊंच्या प्रचारासाठी, काय सांगा?
आज अकोले शहरामध्ये माजी आमदार वैभवरावजी पिचड साहेब यांच्या प्रचारार्थ शहरात रॅली निघाली आहे. त्या रॅलीत सहभागी होण्यासाठी वैभवांचे चिरंजीव यश पिचड, पूनमताई व सर्व फॅमिली या रॅलीमध्ये सहभागी झाले आहे. त्या निमित्ताने सर्व नगरसेवक, नगरसेविका व सर्व नागरिक हजारोच्या संख्येने सहभागी झाले. त्या निमित्तानं सर्वांनी सहभागी व्हावे व 20 तारखेला वैभव भाऊंची निशाणी आहे रिक्षा, 6 नंबरचं बटन दाबून आज वैभवांना मताधिक्याने निवडून द्यावं ही मी अकोले शहराच्या वतीनं विनंती करतो.
विरोधक असं आरोप करतायत की 40 वर्षात काहीच झालं नाही तालुक्यामध्ये.
40 वर्ष जर काही झालं नसतं तर सगळ्या शहरात, अकोले तालुक्यात फुफुटा असता. सर्वात मोठं जलनायक म्हणून पुरस्कार हा फुकट मिळत नाही. हा सर्व संपूर्ण अकोले तालुक्यात पाणीच पाणी केलेलं आहे म्हणूनच मिळाला व सर्व रस्ते पिचड साहेबांनीच केलेले आहे. बस स्टँड सुद्धा नगर जिल्ह्यात सर्वात चांगलं कोणतं होतं त्या काळात? अकोल्यातलं तालुक्यातलंच होतं. त्यामुळं सर्वांनी 40 वर्ष लोकांनी सांभाळून घेतलं, परंतु खोटा प्रचार करून आमदार निवडून आले. त्यामुळं आता सर्व नागरिकांना कळालेले खरा विकास कुणी केला. त्यामुळं अपक्ष असून सुद्धा सर्वात जास्त लीडनं वैभव निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे.
देवठाणच्या सभेमध्ये रोहित पवारांनी एक विधान केलंय की पिचड साहेब जे आहे ते लामटेंना आतून पाठिंबा देण्याचं हे करतायत. नेमकी याच्यावर काय
नाही नाही, अजिबात नाही. असं असं काही होणार नाही, झालेलं पण नाही. मिटिंग नाही, पण खोट्या वावड्या उठवायच्या आणि निवडणुका जिंकायच्या हेच मोठं फटका आहे.
त्यानंतर तालुक्यामध्ये तुम्ही सगळेजण फिरतायत, प्रचार करतायत, कसा प्रतिसाद आहे?
एकदम चांगला प्रतिसाद, एक नंबरला वैभव मताधिक्य आहे सगळीकडे.
किती लीड येईल तरी, काय वाटतंय असं?
किमान 30-40 हजाराचं लीड राहणार.
आपण बघताय आजची पदयात्रा 2024च्या विधानसभेसाठी आदरणीय वैभवराव भाऊ या ठिकाणी हे उमेदवार आहेत. अतिशय छोटे मोठे तरुण तरुणी, युवक, सर्व कार्यकर्ते, बुजुर्ग, आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व या पदयात्रेत सामील आहे. एकच मेसेज आहे का 23 तारखेचा गुलाल अकोलेकर नक्की हा घेणार आहे. त्यासाठी आपलं चिन्ह 20 तारखेला रिक्षा आहे, 6 नंबरचं बटन त्या ठिकाणी आहे आणि 30-40 हजार मतांनी आमदार वैभवभाऊ पिचड निवडून येणार आहे. त्यासाठी अतिशय या तरुणांचं, आमच्या सर्वांचं योगदान आहे त्यामध्ये निश्चितच.
करतायत असा सगळे दावा करतायत, काय बलस्थान आहे त्यांचे?
निश्चितच वैभव विचार केला आपण, संपूर्ण पिचड फॅमिलीबद्दल आपण विचार केला तर सर्व धर्मांना समावेशक अशी फॅमिली आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणारी फॅमिली आहे. वैभव भाऊंनी आतापर्यंत सर्व समाजाला न्याय दिलेला आहे. काल परवाच्या ज्या निवडणुका झाल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्याच्यामध्ये मार्केट कमिटीमध्ये आमचे अब्दुलभाई इनामदार हे मुस्लिम एकमेव उमेदवार मुस्लिम समाजाचा भाऊंनी दिला होता. लामटे साहेबांनी एकही मुस्लिम उमेदवाराला संधी दिली नाही त्या ठिकाणी. अशा पद्धतीने अनेक ठिकाणी आता आम्ही जातोय, प्रत्येक खेड्यापाड्यांमध्ये लोक हेच म्हणत आहेत की पिचड साहेबांनी 40 वर्ष कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. त्यामुळे अशा नेतृत्वाला पुन्हा एकदा आम्हाला संधी द्यायची आहे आणि त्यामुळे अपक्ष जी निवडणूक लढत आहे, खऱ्या अर्थाने अपक्ष निवडणूक लढवणं एवढं सोपं नसतं. मात्र काल परवा आपण बघितलं असेल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय विशाल पाटील हे लिफाफा चिन्ह घेऊन निवडून आले प्रचंड मताधिक्याने. तसंच अकोले तालुक्यात सुद्धा या विधानसभेला इतिहास घडत आहे, इतिहास घडणार आहे. 23 तारखेचा गुलाल हा वैभवांचाच असेल. रिक्षा या चिन्हावर बटन दाबून सर्वांनी वैभवांना मतदान करावे, सर्वांना माझ्या वतीने विनंती.